गुलाबी कलर ज्यांना आवडतो आणि गुलाबी लाईट डार्क साड्या ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ म्हणजेच एकदम अप्रतिम व्हिडिओ होणार आहे. सेलिब्रिटीजपासून ते पूर्ण नॉर्मल लेडीजपर्यंत पिंक साडीचे कलर एका चढीत एक सुंदर फॅन्सी ट्रेंडिंग आणि डिझाईन अप्रतिम ब्लाऊजसहित तुमच्यापर्यंत आज मी घेऊन आलेले आहे. अशा साड्या ज्या तुम्हाला लो बजेटमध्ये तर आहे, शिवाय अंगावरती शोभून दिसणाऱ्या आहेत आणि त्याशिवाय त्यामध्ये ब्लाऊज आणि मेकअप कानातले कुठले छान वाटतील हेही आज तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेले आहे. हा व्हिडिओ खूपच खास होणार आहे, कारण इथे तुम्हाला फक्त साडीच नाही, साडीबरोबर आपल्याला सूट होणारे कानातले, आपल्याला कुठला मेकअप सूट होईल किंवा ते साडीवरती कुठली लिपस्टिक जाईल आणि ब्लाऊज, मेन ब्लाऊज कशा पद्धतीने त्या साडीवरती सूट होईल हे इथे फोटोमध्येच तुम्हाला शिवायच्या आधी सगळं काही दिसणार आहे की त्या साडीमध्ये आपण कसं दिसणार आहे आणि कुठला लुक घेतल्यानंतर कुठला कलरमध्ये आपल्याला कुठली फॅशन ही छान दिसणार आहे. इथे पूर्ण डिटेलमध्ये लग्नासाठी जाताना, कुठल्याही फंक्शनसाठी जाताना इथे मेकअपपासून ब्लाऊज त्या साडीवर कुठला दिसेल, कलर कॉम्बिनेशन कसं असेल, ट्रेंडी फॅन्सी आणि आत्ताच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये खूप चाललेल्या आहेतच आणि पंचवीसमध्येही खूप ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या साड्या आहेत ह्या. तर एकासाठी एक सुंदर.